संगमनेर शहरातील माळीवाडा येथे संत शिरोमणी सावता महाराज संजीवन सोहळ्याच्या निमित्त आयोजित अखंड हरिनाम सप्ताह सांगतेनिमित्त शहराच्या विविध भागातून शोभायात्रा काढण्यात आली. या शोभायात्रेत आमदार अमोल खताळ यांनी उपस्थित राहून संत सावता महाराजांच्या पालखीला श्रद्धेने खांदा दिला आणि भाविक भक्तांबरोबर शोभायात्रेत सहभाग नोंदवला. त्यामुळे आध्यात्मिक वातावरणात चांगलाच रंग भरला होता. माळीवाडा येथील हनुमान मंदिर येथून संत शिरोमणी श्री सावता महाराजांच्या पालखी व प्रतिमेच्या शोभायात्रेस प्रारंभ झाला. जय जय राम कृष्ण हरी, ज्ञानेश्वर माऊली तुकारामचा जयघोष करत शहर दुमदुमून गेले होते. मुख्य रस्त्यावरील मेन रोड, सय्यद बाबा चौक, तेलीखुंट, बाजारपेठ, लालबहादूर शास्त्री चौक आणि नगरपालिका मार्गे ही यात्रा माळीवाडा येथे येऊन समाप्त झाली. या शोभायात्रेत लाल साडी परिधान करून महिला तर सफेद कपडे घालून पुरुष भाविक भक्त सहभागी झाले होते. या शोभायात्रेत माळीवाडा देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष अमित मंडलिक, उपाध्यक्ष भारत ढोले, सचिव अभिजित पुंड, खजिनदार अतुल अभंग, भाजप शहर अध्यक्ष पायल ताजणे, महिला तालुका प्रमुख कविता पाटील, रेखा गलांडे, शिवसेना शहर प्रमुख दिनेश फटांगरे, संपत गलांडे, विकास पुंड, सौरभ देशमुख यांच्यासह सप्ताह कमिटीचे सर्व पदाधिकारी, माळी समाज बांधव मोठ्या संख्येने या शोभायात्रेत सहभागी झाले होते.